नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला 5 फेब्रुवारी प्रोममध्ये आणि त्यानंतर यशला बांधून ठेवलेलं हे ऐकून सगळे शॉक होतात. तेवढ्यात पोलीस येतात. हे जे म्हणतो, हे सगळं विक्रांतनेच केलं, अरेस्ट करा त्याला. विक्रांत म्हणतो, मी एकट्याने काय शिक्षा भोगायची, मला हे सगळं करायला लावलं ते दुर्गाने. दुर्गा म्हटल्यावर सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आजी म्हणते, दुर्गा तू? नाही नाही नाही, असं नाही होऊ शकत. अगं लीलाबद्दल मी तुझा राग समजू शकते, पण तू तिच्या जीवावर उठलीस. दुर्गा म्हणते, नाही आजी, विक्रांतला मी लग्नाला उभा केलं, पण लीलाईवर मी नाही हल्ला केला. हे जे म्हणतो, बास दुर्गा, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. मला असं वाटत होतं माझ्यानंतर कोण घर सांभाळेल तर ती दुर्गा, आणि तू अशी वागली. दुर्गा म्हणते, एजे मी काय चुकीचं वागले? मी हे सगळं केलं माझ्या भावाचं आयुष्य वाचवण्यासाठी. आणि खरं तर तुमच्या आणि माझ्यामध्ये तेव्हाच दरार आली होती जेव्हा तुम्ही लीलाईशी लग्न केलं. आणि आता तर काय, त्यांचा शब्द हा तुमचा झाला. तुम्ही स्वतःच्या विचाराने कधी चालतच नाही. तुम्ही पार बदललात. ते आमचे एजे तुम्ही नाहीत. तुम्हाला आमच्याबद्दल काही वाटतच नाही. फक्त लीला आणि तिचं मोहिते कुटुंब. तुम्हाला माहीत नाही एजे, हे मोहिते कसे आहेत. अहो आपली आणि त्यांची बरोबरी कधी होऊ शकते का? आणि तुम्ही त्यांना आपल्या बरोबरीने बसवलं. अहो एजे, हे असले लोक आहेत ना, श्रीमंत लोकांना आपल्या जाळ्यात फसवतात, त्यांच्याशी गोडगोड बोलतात आणि नंतर त्यांच्या मुली आपल्या गळ्यात घालतात. आता दुर्गा अशी काही बोलत असते की एजे मोठ्याने ओरडतो, बास लीला. लीला म्हणते, यशसोबत या रेवूचं लग्न कधी मला होऊच द्यायचं नव्हतं. तुम्हाला माहीत नाही ही रेवू कशी आहे. अहो ही रेवू आणि विक्रांत. आता एजे म्हणतो, बास लीला, यापुढे तू एक शब्दही बोलायचा नाही. लक्ष्मी म्हणते, एजे दुर्गावहिनी बरोबर बोलतात, तुम्ही खूप बदलले. एजे म्हणतो, इन्स्पेक्टर ह्या विक्रांतला घेऊन जा आणि यावेळेस तो सुटला नाही पाहिजे. सरू म्हणते, माझ्या भावाने काय केलं? त्याला ह्यांनी जे करायला लावलं तेच त्याने केलं. आजी म्हणते, सरस्वती तू अजूनही तुझ्या भावाची बाजू घेतेस? अगं तुला कळतंय का, लीलावर हल्ला झाला, तिचा जीव गेला असता तर? प्रमोद म्हणतो, लक्ष्मी म्हणजे तू दुर्गावहिनीला सामील आहे. लक्ष्मी म्हणते, नाही हो, मी असं काही केलं नाही. प्रमोद म्हणतो, केलंस तू. विराज म्हणतो, सरू मला माहीत होतं तुझा भाऊ ह्याच लायकीचा आहे, म्हणून मी त्याला सोडत नव्हतो, आणि आज तू दुर्गा वहिनीला साथ दिली, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. सरू म्हणते, नाही हो. दुर्गा मोहितेंबद्दल पुन्हा बोलायला लागते. हे जे म्हणतो, दुर्गा ते आपले व्याई आहेत. कालिंदी म्हणते, हिला कुठं कळतंय? तुम्हाला माहिती आहे की जे ही आमच्या घरी आली होती, आमची लायकी काढली हिने. रेवू म्हणते, आई. ती म्हणते, थांब रेवू, आज मला सगळं बोलू दे.
लीला म्हणते, मावशी आई. ती म्हणते, लीला, आज मी कोणाचंही ऐकणार नाही. हे जे तुम्हाला माहीत नाही, तुमच्या या तिन्ही सुनांना श्रीमंतीचा खूप माज आहे आणि तिघींनी आमची खूप लायकी काढली आहे. काय गे दुर्गा, तुला कळतंय का? माझ्या रिवीचं लग्न तू त्या राक्षसाशी लावून देत होती. अगं हैवान आहे तू, हैवान. सरू म्हणते, माझा भाऊ तसा नाही आहे. आता कालिंदी रडते पण आणि खूप काही बोलते. आता सगळेच दुर्गाला दोष देत असतात. हे जे म्हणतो, दुर्गा, स्वतःच्या भावाला त्याच्याच लग्नातून किडनॅप केलं, लीलाच्या आईबाबांचा इन्सल्ट केलास, त्यांचा अपमान केला, तुझी शिक्षा हीच आहे. पुढचे 8 दिवस तू लीलाच्या माहेरी येऊन राहायचं. कालिंदी शॉकून म्हणते, काय? एजे म्हणतो, फक्त राहायचं नाही, त्यांच्या स्टेटसप्रमाणे ॲडजस्टही करायचं. आता मात्र कालिंदीला आनंद होतो. एजे म्हणतो, ही शिक्षा फक्त दुर्गालाच नाही, डे वनपासून तिला हेल्प करणाऱ्या सरस्वती आणि लक्ष्मीला ये. लक्ष्मी म्हणते, काय? आता दुर्गा आश्चर्याने बघायला लागते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.